शिऊर येथे चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्ताने महाबोधी फाउंडेशनच्या वतीने व्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आठवडाभर साजरा होणारा भीम जन्मोत्सव दोन हजार चोवीसचा दिनांक अकरा एप्रिल म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी शुभारंभ करण्यात आला. या निमित्ताने एम जी एम विद्यापीठाचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक ह नी सोनकांबळे यांनी परिवर्तनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावरती पहिले पुष्प गुंफले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रमोद एन पठारे हे होते, तर कार्यक्रमास वैजापूर येथील विनायकराव महाविद्यालयाचे प्राध्यापक आबासाहेब कसबे, वैजापूर पंचायत समितीचे रमेश बागुल, विलास त्रिभुवन, दिलीप पठारे, शिऊर येथील विजय बनकर, भारतकुमार दांडगे, विवेक जाधव यांची उपस्थिती होती. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांनी कधी संविधान वाचलेलेच नसते. संसदेत किती विद्वान निवडून जातात हा संशोधनाचा विषय आहे, कारण लोक शिकले आणि अडाणी नेत्यांना निवडून द्यायला लागले, त्यामुळे देशात पंच्याऐंशी टक्के बेरोजगारी वाढली असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक ह नी सोनकांबळे यांनी केले. ते शिऊर येथे चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्ताने महाबोधी फाउंडेशनच्या वतीने आयोजित व्याख्यान कार्यक्रमात बोलत होते. Sanjay Pagare, M C N news, Shiur.
मुलांच्या हातामध्ये काय द्यायचं आहे? ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच व्यक्तिमत्वाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस शालेय जीवनामध्ये होते त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं काय केलं होतं आणि आज आपली मुलं नेमकं काय करत आहेत याचं जर तुलना करून तुम्ही बघितली तर इतकी बिकट परिस्थिती समाजामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामुळं आपली मुलं भविष्यामध्ये काय करणार आहेत हा मुळात प्रश्न आहे. मी ज्यावेळेस marathwada सोडून मराठवाड्याच्या बाहेर जातो, अर्थातच विदर्भ असेल किंवा इकडे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकणचा भाग असेल, तर या प्रांतामध्ये इतकी बिकट परिस्थिती झालेली नाही जितकी मराठवाड्यामध्ये झालेली आहे. आज जर मराठवाड्याच्या उच्च शिक्षणाची परिस्थिती बघितली तर कसबे सर बसलेले आहेत, प्राध्यापक आहेत ते वैजापूरच्या कॉलेजला, तर कॉलेजमध्ये मुलंच येत नाहीये. एवढी वाईट परिस्थिती आजच्या कालखंडामध्ये मराठवाड्यामध्ये राहणार आहे भविष्यामधलं की आपण विचार देखील करू शकणार नाही. आपण जर आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस विदेशामध्ये अर्थातच कोलंबियाला शिक्षण घेण्यासाठी गेले एकोणीसशे तेरा मध्ये, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वय फक्त बावीस वर्ष होतं. तुलना करून बघा की तत्कालीन परिस्थितीमध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबियामध्ये शिक्षण घ्यायला जात आहेत आणि आपली मुलं वयाच्या बावीसाव्या वर्षी काय करतायत तर रील्स बनवत आहेत. हा फरक आहे आपल्या मुलांमधला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे चित्र आहे हे चित्र आपण त्यांच्या समोर उभं करणार आहोत का, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून पालकांनी थोडंसं सजग होणं आजच्या काळाची गरज आहे, कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहोत. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन सांगतो आहे की आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. जर आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल तर मग आपण एवढे गैराधी का झालो?